नमस्कार. आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, कल्पना ही किचनमध्ये काम करत असते आणि आता सायली ही तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. बेडरूममध्ये जाऊन बघते तर काय, अर्जुन हा आता काम करत असतो. सायली जाते आणि अर्जुनच्या जवळ बसते आणि म्हणते, अर्जुन सर बरं झालं तुम्ही कोर्टात असा युक्तिवाद केलात आणि त्या साक्षीला आता तुम्ही तीन महिन्यासाठी आतमध्ये टाकलीत. खूप छान वाटते मला. आता मधुभाऊंना निर्दोष तुम्ही नक्कीच सोडवाल अशी मला आशा आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, काय नुसती आशा? अहो एकदम पक्का सोडवणार मी मधुभाऊंना, काही काळजी करू नका. मधुभाऊंनी काही गुन्हा केलाच नाही तर त्यांना शिक्षा का होणार, त्यांना मी सोडवणारच. त्यावर सायली भलतीच खुश होते. सायलीला खुश झालेलं बघून अर्जुनसुद्धा खुश झालेला असतो. अर्जुन म्हणत असतो, काही काळजी करू नका मिसेस सायली, तुमच्या डो तोंडावर हे असंच हसू राहिलं पाहिजे आणि त्यासाठी मधुभाऊंनाच काय, मी तुम्हाला जे हवं तेच करेन. आता सायली खुश झालेली असते. तर इकडे महिपत हा खूपच टेन्शनला आलेला असतो. तो इकडे घरात आदळआपट करत असतो. तो विचार करत असतो, काय माझ्या लेकीला माझ्या लेकीला त्या अर्जुनने आतमध्ये टाकलं, त्या अर्जुनला मी सोडणार नाही. तेवढ्यात तिथे रविराजचा भाऊ नागराज येतो. नागराजसोबत आता प्रियासुद्धा आलेली असते. प्रिया आणि नागराज बघतात तर काय, महिपत हा खूपच बिथरलेला असतो. महिपत इकडे तिकडे उडवून टाकत असतो. त्यावेळी नागराज जाऊन महिपतला धीर देतो, काही काळजी करू नका महिपत शेठ, आपण काहीतरी करूया. त्यावर महिपत म्हणतो, काय करणार तू? अरे तुझ्या लक्षात येतंय का, माझ्या एकुलत्या एका लाडक्या लेकीला त्या अर्जुन सुभेदारने आतमध्ये टाकलंय, ती तीन महिन्यासाठी आतमध्ये गेले आणि हे मी सहन नाही करू शकत. आता बघ मी काय करतो, मी ना या अर्जुन सुभेदारच काय सगळ्यांना जाळून टाकणार. त्यावर आता नागराजसुद्धा घाबरतो. नागराज म्हणतो, काय? होय, मी सगळ्यांना जाळून टाकणार. त्यावर नागराज म्हणतो, अहो अहो बिहो काय नाही, एक गोष्ट लक्षात घे, मी सगळ्या जगाला जाळण्याआधी पहिली सुरुवात ही अर्जुनपासूनच करणार. नागराज म्हणतो, अहो महिपत जरा ऐकून घ्या, तो अर्जुन सुभेदार एक वकील आहे, त्याच्या वाकड्यात तुम्ही गेलात तर तुम्हाला तो सोडणार नाही, त्यामुळे तुम्ही तसं काही करू नका. त्यावर आता महिपत थोडा विचार करतो आणि महिपत घाबरलेला असतो. खरंच अर्जुन मला सोडू शकत नाही हे महिपतला सुद्धा आता कळून चुकलेलं असतं. त्यामुळे महिपत म्हणतो थोडा विचार करून, आता ना हे ज्यामुळे होते ना त्याच माणसाला त्याच माणसाला मी आता काही सोडणार नाही. तोच माणूस म्हणजे कोण? त्यावर महिपत सांगू लागतो, तो माणूस तुम्हाला माहिती नाही, तो मधुकर पाटील. त्या मधुकर पाटीललाच मी आता वर धाडणार. ते ऐकल्यावर आता प्रियासुद्धा हादरलेली असते. तर इकडे किचनमध्ये काम करणाऱ्या कल्पनाला आता तिच्या लेकीचा म्हणजेच अस्मिताचा कॉल येतो. अस्मिताचा कॉल बघून कल्पना खुश झालेली असते. कल्पना बोलते, हॅलो बोल अस्मिता, काय म्हणतेस, कसं काय चाललंय तिकडे? त्यावर अस्मिता म्हणते, आई इकडे खूप छान वाटते, खूप मजा येते इकडे.
त्यानंतर ती म्हणते, अगं आई काय सांगू, पण तुम्हा सर्वांची मला आठवण येते. आणि मला सांग आई, ती आता सायली महामाया घरात आली ना, ती आता तुम्हाला खूपच त्रास देत असेल, तुम्हाला घालून पाडून बोलत असेल ना ती. त्यावर कल्पनाला आता काय बोलायचं कळत नसतं, कारण सायली ही एकदम सद्गुणी अशी मुलगी त्यांना सून म्हणून मिळालेली असते. आता सायली तसं न न वागल्यामुळे कल्पना शांत असते. अस्मिता तिचं तोंड चालूच ठेवते, अगं सांग ना आई, ती तुम्हाला घालून पाडून बोलत असेल ना? अगं आई मला सांग काय ते, सांग खरं ते. हा आपला अर्जुनसुद्धा मूर्ख आहे, चांगली प्रिया बायको म्हणून मिळत असताना सुद्धा त्या सायलीला घेऊन आला ना, तिच्या आगेपिछे कोणी तरीसुद्धा तो तिला घेऊन आला. किती हट्टी निघाला. अस अर्जुनला काय करायचं तेच कळत नव्हतं. आता मी नेमकी इकडे आली ना आई, मी जर तिथे असती ना तर त्या सायलीला सुतासारखं सरळ केली असती आई. ते ऐकल्यावर आता कल्पनाला खूपच धक्का बसतो आणि कल्पना रागारागात फोन कट करते. आता कल्पनाने फोन कट केलेला असतो, ते बघून अस्मिताला सुद्धा धक्का बसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.